भैया जोशी यांच्या वक्तव्याचा बुलढाण्यात शिवसेनेकडून जाहीर निषेध व्यक्त. महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडलेला मराठीचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबईत मराठी भाषेबद्दल भैयाजी जोशी यांनी केलेले वक्तव्य हे खोडसाळपणाचे नाही, तर गुजराती श्रेष्ठींना खुश करण्याचा हा प्रयत्न आहे. मराठी आपली भाषा आहे आणि त्याबद्दल असे वक्तव्य जाणीवपूर्वक होत असेल तर हा एक प्रकारचा राजद्रोहच असल्याचे प्रतिपादन बुलढाणा जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांनी व्यक्त केले आहे.
मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची.
निषेध असो, निषेध असो.
भैयाजी जोशीचा निषेध असो.
मुंबई आमच्या हक्काची. अरे मुंबई आमच्या.
मराठी माणसाचे मानबिंदू, शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं, उद्धवसाहेब ठाकरे यांचं. मरा
असो, निषेध असो, भैयाजी जोशीचं करायचं काय? भैयाजी जोशीचं करायचं काय? अरे भैया.
एकशे पाच हुतात्म्यांना अवधी देऊन मुंबईसारख्या राज्याची निर्मिती झालेली, जी मराठी भाषेवर आधारित या राज्याची ओळख आहे, त्याच मराठी भाषेचा अनादर काल संघचालक सरसंघाचे मोठे एक नेते मोहनजी भागवत, सॉरी, भैयाजी जोशी यांनी एक जे वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य केलं की बा मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना मराठी आलीच पाहिजे, असा काही विषय नाही, तसा काही विषय नाही. हे मराठी भाषेचा खऱ्या अर्थाने मराठी माणसाचा त्यांनी केलेला अपमान आहे. आम्ही या भैयाजी जोशीचा निषेध करतो. त्यांनी संपूर्ण राज्याची माफी मागावी आणि मराठी भाषेबद्दल जो काही आधार आहे त्यामध्ये कुठेही त्यांनी असं गालबोट न लावता महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजेत हाच हट्ट धरला पाहिजेत आणि भैयाजी जोशीवर कारवाई झाली पाहिजेत अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी करतो जिल्हा शिवसेनेच्या वतीने.